साताऱ्यात एकतर्फी प्रेमातून शाळकरी मुलीवर चाकून हल्ल्याचा प्रयत्न, पोलिसांनी आरोपीला केली अटक. राजधानी सातारा शहरातील करंजे बसप्पा पेठ परिसरात आज एक धक्कादायक प्रकार घडला. शाळेतील एका अल्पवयीन मुलीवर एकतर्फी प्रेमातून एका युवकानं चाकू दाखवून हल्ला करण्याचा प्रयत्न केला. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. प्राथमिक माहितीनुसार संबंधित युवक हा गेल्या काही दिवसांपासून मुलीचा पाठलाग करत होता. आज मुलगी शाळेला जात असताना त्यानं तिला अडवलं. काही वेळ वाद झाल्यानंतर युवकानं अचानक चाकू काढून मुलीच्या गळ्यावर धरला आणि तिला धमकावत शिवीगाळ केली. परिसरातील नागरिकांनी तातडीनं हस्तक्षेप करत पोलिसांना माहिती दिली. शाहूपुरी पोलिसांनी प्रसंगावधान राखत घटनास्थळी धाव घेतली आणि आरोपी युवकाला पकडले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार युवकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास सुरू आहे. या घटनेमुळे पालकवर्गात प्रचंड संताप आहे. एकतर्फी प्रेमातून होणारे असे हिंसक प्रकार रोखण्यासाठी कठोर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी नागरिकांकडून केली जाते आहे.
18 वर्षापेक्षा कमी असलेली मुलगी जी शाळेतनं आली होती, तिच्या स्कूल बसमधनं ते उतरली असताना त्याच्या बाजूलाच राहणारा आणि आधी त्यांच्याच ह्याच्यात राहणारा एक आर्यन वाघमळे नावाचा मुलगा आहे, तो 18 वर्ष कंप्लीट केले त्यांनी जस्ट आणि तो स्वतः शिकतो कुठेतरी 12वीला. तर त्याचं एकतर्फी प्रेम होतं. त्यांनी मग माझ्याशी बोल, हे कर म्हणून तिला चाकू लावला आणि मग बाजूला फ्लॅटमध्ये घेऊन जाऊन मग म्हणजे एका अपार्टमेंटच्या खाली जाऊन त्याचं म्हणणं होतं, तू माझ्याशी प्रेम कर, एकतर्फी प्रेमात ना. त्याने हा चाकू दाखवून तिला ॲबडक्शन केलं होतं, धमकी देत होता. मग तिथलेच स्थानिक आणि यांनी पोलिसांना कळवलं, स्थानिक आले, पोलीस आले आणि त्याला ओव्हरपॉवर करून अटक करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये आम्ही या व्यक्ती म्हणजे मुलाविरुद्ध, आर्यन वाघमारे विरुद्ध पोक्सो, कारण ती मुलगी 18 वर्ष छोटी आहे, ॲबडक्शन, विनयभंग, हत्यार कायदा, जखमी करणे म्हणजे गंभीर दुखापत करणे अशा प्रकारची कलमं लावून गुन्हा दाखल करत आहोत. पोस्ट शाहूपुरीला आरोपीला अटक करण्यात आलेली आहे.
साहेब, याच्यामध्ये कोण कोण जखमी झालेले आहे घटनेमध्ये?
नाही, त्याच्यामध्ये एक दोन जे सोडवायला गेले होते त्यांना एक हाताला थोडं लागलेलं आहे, जे नंतर ज्याला ओव्हरपॉवर करताना त्यांना इकडे चाकू होता तो पकडताना.
मुलीला?
नाही, मुलीला काय लागलेलं नाही.
सर, याआधी त्या मुलीला काही त्रास दिला गेला होता, त्याच्या अनुषंगाने काही आधी तक्रार दाखल आहे?
तशी तक्रार माझ्या माहितीनुसार दाखल नाही. म्हणजे आधी कधी फक्त एकदा काहीतरी तिने फोटो त्याचे दाखवले होते आणि पोस्टेला ते घेऊन गेले होते आणि नंतर मग त्यांनी ती हो ठीक आहे आमचं काय समज घातली असं आहे. परंतु ते बघायला पाहिजे की आधी काही तक्रार, पण अशी तो धमकी देतोय का काय अशा प्रकारची तक्रार नव्हती.
सर, अशी माहिती आहे की ह्या मुलीने ह्या अगोदरही सातारा शहर पोलीस ठाण्याकडे त्यांच्या नातेवाईकांनी तक्रार दिलेली होती. मात्र
सातारा शहर? ओके, नाही, हे शाहूपुरीत घडलंय. सातारा शहर
घटना आत्ताची शाहूपुरीतली आहे, मात्र सातारा शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जी काही शाळा आहे ना, त्या शाळेच्या संबंधित शिक्षकांनी पण या संदर्भात पोलिसांना याबाबतची माहिती दिली होती.
नाही, मग मी ती इन्क्वायरी करतो, पण सातारा शहरचं मला माहिती नाही. शाहूपुरीमध्ये घटना आहे. सातारा शहरमध्ये जी शाळा असेल तर सातारा शहरमध्ये तसं काय आहे का, आम्ही बघतो काय झालेलं आहे, त्याची इन्क्वायरी होईल.